तर खऱ्या अर्थानं आम्हाला धक्काच बसला की तुम्ही विमानतळं विका, तुम्ही पोर्ट विका, या कंपन्या विका, पण ज्यांच्या नावानं तुम्ही राजकारण आतापर्यंत करताय लोकांचं, त्या देवस्थानांची नावं आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नरेंद्र मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होते याच्याबद्दल आम्ही आक्षेप त्या ठिकाणी भाजपतर्फे केली जाते, त्याच्यावर घेतोच. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव भक्त आहेत फडणवीसजी, अशाच तऱ्हेचे चित्र आपण पाहिले, परंतु त्यांच्या नावाचा असा म्हणजे आता सिद्धिविनायक हे लोंबार्ड सिद्धिविनायक बाबा, 12 कोटी जनतेची आस्था, आणि मला म्हणतं 12 कोटी महाराष्ट्रातलीच नव्हे, देश पातळीवरती सगळ्यांचीच आस्था सिद्धिविनायक मंदिराशी जोडलेली आहे. आणि काय नाव तर लोंबार्ड सिद्धिविनायक. मग इथे तुमचं हिंदुत्व कुठे गेलं? आणि दुसरीकडे कोटक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस शिवरायांच्या नावाच्या वरना किती राजकारण यांनी या दृष्टिकोनातून केलं होतं, त्यांचा एकेरी उल्लेख नको, यांना खालीचा छत्रपती शिवराय नको, परंतु कोटकचे छत्रपती शिवराय चालतील. ही नवीन पदवी दिली आहे का? याही अगोदर तुम्हाला आठवत असेल की मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाला एका कॉर्पोरेटचं नाव देण्याचा प्रयत्न झाला होता, तो आम्ही सगळ्यांनी मिळून हाणून पाडला. आता हे कोटक आलेत. तिसरी गोष्ट काय तर HDFC life Mahalakshmi, म्हणजे ज्याला आपण खऱ्या अर्थानं सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची आस्था महालक्ष्मी मंदिराशी जोडलेली आहे, जीवनदायिनी तिला म्हणावं, तिला आता HDFC लाईफची गरज लागावी का, हा मुद्दा त्या ठिकाणी येतो. आणि तुम्ही या धर्माच्या आस्थांचा, अस्मितांचा अवमान करताय, छत्रपतींचा अवमान करताय. आणि आता चौथं जे स्थानक आहे ते आचार्य अत्रे चौक, त्याचं नाव तुम्ही काय दिलं? Nippon India MF Acharya Atre Chowk, Nippon India MF Acharya Atre Chowk. आता आचार्य अत्रे जी हवे होते, त्यांनी नावाचं महत्व काय आहे हे त्यावेळेला सांगून ठेवलेलं आहे. त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र हवाच का आहे, च का, च महत्व काय? त्यांनी त्यावेळेला नावाचं महत्व सांगितलं होतं, च नसेल तर काय होईल. आता यांना आचार्य अत्रेजींनी पुन्हा कान पिचके देण्याची गरज होती, आज ते असते तर त्यांनी त्याच भाषेमध्ये लिहिलं असतं. परंतु हे अत्यंत भयानक आहे ही सर्व नावं जी आहेत ते आपल्या सगळ्यांची धरोहर आहे, आपल्या संस्कृतीचा परिचय देणारी आहे. आता याच पद्धतीनं त्यांना आता लिलाव चालू आहे या नावांचा. त्याच्यामध्ये काळबादेवी आणि शीतलादेवी ही स्थानकं देखील आहेत, त्यांचाही लिलाव करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्यांना मिळालं नाही अजून. आणि मग त्याच्याबद्दलही आता पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीनं त्यांच्या पुढे कोणतरी उद्योजक येईल कसा. त्यामुळे हे पूर्वी हिंदुत्व, आता सनातनच्या नावानं शंख फुंकणारे देवस्थानांची नावं देखील विकत आहेत. हा खऱ्या अर्थानं मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा विषय आणि ते मुंबईकरच नव्हे, महाराष्ट्राच्या जनतेला पटणारं नाहीये. हे यांचं दांभिक हिंदुत्व आहे. यांना आपले देव असतील, महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा साहित्य असेल या संस्कृती असेल, यांचा कशाचाही त्यांना घेणं देणं नाहीये. केवळ व्यापारासाठी त्याचा वापर केला जातोय, हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं. आणि निश्चितपणे आम्ही एवढं निश्चितपणे म्हणू की हा जो व्यापार आहे तो आम्ही चालू देणार नाही. काँग्रेस पक्षाचा याला ठाम विरोध आहे. आधीच आम्ही सायन्स सेंटरच्या त्या स्थानकाला देशाचे पंतप्रधान, प्रथम पंतप्रधान ज्यांनी या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन दिला, त्या जवाहरलाल नेहरूंचं नाव तुम्ही का त्या ठिकाणी काढताय, ही तुम्हाला पोटदुखी असेल, पण ही त्याच्यातनं तुमची विकृत मानसिकता दिसते. परंतु त्याचबरोबर हा जो दुटप्पीपणा तुमचा आहे, हा दांभिकपणा आहे, हा जनतेसमोर येणं फार आवश्यक आहे की कशा पद्धतीनं इथं एके ठिकाणी अस्मितांचं राजकारण करायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच अस्मितांचा व्यापार करायचा, याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आणि निश्चितपणे ही जे काही प्रकार केलेले आहेत त्यांनी हे थांबवले पाहिजेत आणि पुन्हा तीच नावं जशाची तशा त्या स्थानकांना दिली पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं पण नाव तिथे मेट्रोमध्ये घेतलं जात नाही. तिथे नुसतं राष्ट्रीय उद्यान आहे, संजय गांधींचं नाव घेतच नाही.
ह्यांना ॲलर्जी आहे ना. असं आहे की या देशामध्ये आत्ताच काही कालावधीपूर्वी पियुष गोयल यांनी देशामध्ये मारुतीचं उत्पादन किती मोठ्या प्रमाणात होत आहे हे दाखवण्यासाठी फोटो बिटो काढून दाखवलं होतं.
नुसतं राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय.
पण तो मारुती उद्योग ज्याला आता खऱ्या अर्थानं पंतप्रधान म्हणतायत की स्वदेशीला चालना देण्याचं, त्या स्वदेशीसाठी ज्यांनी संजय गांधीजींनी काम केलं त्यांचं नाव किती अनेक वर्ष आहे, पण ह्यांना पोटदुखी आहे. अशा तऱ्हेची विकृत मानसिकता ही काँग्रेस पक्षाची कधी नव्हती आणि भविष्यातही राहणार नाही.
त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या देशासाठी योगदान दिलेलं आहे त्यांची नावं तुम्ही काढतात, जग तुम्हाला हसतंय. जवाहरलाल नेहरूजी हे जागतिक व्यक्तिमत्व आहेत. तुमच्या स्वतंत्रता सेनानींना तुम्ही कशा पद्धतीची वागणूक देत आहात, जग पाहतंय आणि तुम्हाला हसतंय. हे तुमचं केवळ विकृत राजकारण त्यातनं होतंय. आणि तुम्हाला कुठल्याही तऱ्हेची नीतिमत्ता, चारित्र्य, ज्याला अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणाला की आम्ही चारित्र्य निर्माणासाठी काम करत आहोत, ते हेच चारित्र्य निर्माण केलं का तुमचा, हा प्रश्न आमचा त्यांच्याशी.
अहमदाबादचं नाव आतापर्यंत कर्णावती नाही का तुझ्याकडे?
असं आहे की या केवळ
तिथून कर्णावती एक्सप्रेस येते मुंबईला.
मी मगाशी जे म्हणालो, नाम अस्मितांचं राजकारण करायचं, त्यासाठी नामकरण हे त्यांनी अस्त्र म्हणून वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये यांचा प्रामाणिक उद्देश कधीही नव्हता. केवळ आपल्या विचारांना दाम दुपटीनं दबावाखाली जनतेला आणून दाबून त्या ठिकाणी न्यायचं, त्यांच्यावरती त्या ठिकाणी थोपवायचं, हाच त्यांचा प्रकार चाललेला आहे. परंतु हीच लोक ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला याच अस्मितांचा कसा व्यापार करतात हे आज आपण पाहतो. एक प्रयत्न आम्ही हाणून पाडलेला आहे सगळ्यांनी मिळून विरोधी पक्षानं, की छत्रपती शिवाजी महाराजांचं विमानतळाचं नाव, कॉर्पोरेटचं नाव त्या ठिकाणी आलं, त्याची बोर्डही लागले होते, ते त्यांना काढावे लागले, त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्याच पद्धतीनं आज याचा विरोध आम्ही करत राहणार.
आंदोलन करणार.
याचे पुढचं पाऊल काय असेल, आम्ही आता या ठिकाणी हा इशाराच देतो आहोत आणि भारतीय जनता पक्षानं आता आपली भूमिका स्पष्ट करावी या संदर्भामध्ये. तुमचं सरकार आहे आणि मग खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं अस्मिता, हिंदुत्ववाद वगैरे अशा तऱ्हेचे शब्द वापरले जातात, मुख्यमंत्री स्वतः वापरतायत, आता याचं स्पष्टीकरण काय देणार आहे आम्ही पाहतो.
सरकारला भिकेचे डोळा लागले आहेत का कॉर्पोरेट कंपन्यांकडनं पैसे घेऊन त्यांचे नाव घेऊन मेट्रो जर चालवण्याची ऐपत नसेल तर मग मेट्रो बांधतात तरी का?
नाही, असं हे विकासाचे अशा पद्धतीचे एक चित्र निर्माण करायचं या देशामध्ये की आम्ही फार करत आहोत. परंतु तुम्हाला आठवत असेल की काँग्रेस पक्षाचं आणि इतरही विरोधी पक्षाची कार्यालय तिकडे होती. मेट्रो 3 साठी आम्ही ते कार्यालय त्यांना ती जागा ही सरकारला दिली आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं की तिथेच आम्हाला त्या ठिकाणी जागा दिली जाईल. आज मेट्रो 3चं काम संपुष्टात आलेलं आहे, परंतु ती जागा त्यांनी परस्पर RBIला विकून टाकली, कुठलेही टेंडर न काढता. त्यामुळे या निश्चितपणे हे मोठमोठ्या गमजा मारणारे यांनी या महाराष्ट्राला लुटलेलं आहे. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती यांच्या आधिपत्याखाली डबघाईला आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज लोक कंत्राटदार आत्महत्या करतायत. 89,000 कोटी रुपयांचं कर्ज, हे कर्ज म्हणण्यापेक्षा 89,000 कोटी रुपयाचं देणं हे कंत्राटदारांचं आहे, त्याच्याबद्दल काहीही बोललं जात नाही. ही वस्तुस्थिती आहे.
आणि वेगवेगळ्या आजही तुम्ही लक्षात घ्या की ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना गरज आहे मदतीची, त्यावेळेला तुम्हाला अशा तऱ्हेचे आकडे सांगावे लागतात ज्याच्यामध्ये विम्याचे पण आकडे तुम्ही टाकताय. हे काय चाललंय महाराष्ट्रात? निश्चितपणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. या सरकारला काम किंवा कार्यभार नीट सांभाळता येत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि हे सरकार केवळ काही त्यांच्या आमदारांच्या आणि त्यांचे सत्तेमध्ये त्यांचे जे काही गणित आहे ते सामान्यासाठी चाललेलं आहे, त्यांच्या हितासाठी चाललेलं आहे. सामान्य माणसाचा यांच्याशी काही संबंध नाही.